आज रात्री दहा वाजेला भुके दिशा लोक उभा आहेत.
या जेवण खावण करायचे बसतात ना, एक दोन तास पाच कलाक बी वाटत करते, पण भुके तिथे माणूस हैराण होत ना, बिचारा नंबर सोडेल नाही.
बांधकाम कामगारांना भांडी वाटपात गोंधळ, मध्यरात्रीपासून रांगा, शिवसेना जिल्हाप्रमुखांच्या मध्यस्थीने सुरुवात. नंदुरबार बांधकाम कामगारांना सुरक्षा संच आणि भांडी वाटपावरून पुन्हा वाद निर्माण झाला. मंगळवारी सकाळी उशिरापर्यंत वाटप सुरू न झाल्याने मध्यरात्रीपासून रांगेत उभ्या असलेल्या लाभार्थ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. अखेर शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी कामगार महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून मध्यस्थी केल्यानंतर भांडी वाटपाला सुरुवात झाली. लाभार्थ्यांचा संताप. बांधकाम कामगार भांडी योजनेअंतर्गत कामगारांना सुरक्षा संच व स्वयंपाकाच्या भांड्यांचा संच मोफत मिळतो. मंगळवारी वाटप होणार असल्याने लाभार्थ्यांनी अर्ध्या रात्रीपासूनच रांगा लावल्या होत्या. सकाळी अकरा वाजेपर्यंत ही वाटप सुरू न झाल्याने लाभार्थ्यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला, ज्यामुळे वाद निर्माण झाला. रघुवंशींची मध्यस्थी. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडे तक्रार झाल्यावर त्यांनी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यानंतर ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी घटनास्थळी भेट देऊन ठेकेदाराला जाब विचारला. लोकप्रतिनिधींच्या हस्ते वाटप करण्याच्या अट्टहासापायी लोकांना ताटकळत ठेवणे योग्य नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कामगार महामंडळ अधिकारी आणि ठेकेदाराशी चर्चा करून त्यांनी तातडीने भांडी वाटपाला सुरुवात केली. श्रेयवादाला नकार. ही योजना शासन, प्रशासन आणि महायुती सरकारची असून कोणीही याचे श्रेय घेऊ नये, असे ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी ठामपणे सांगितले. पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ वेळेवर मिळायलाच हवा, यावर त्यांनी भर दिला.
नमस्कार, माझं नाव आशा पाटील, माझ्या गावाचं नाव बोराळा. आज चंदू भैया आणि राम भैयाच्या वतीने आम्हाला भांडे वाटप होत आहे तिथं, त्याच्या त्यांच्या संमतीने आम्हाला आज भांडे मिळाले आहेत म्हणून त्यांचे आभारी आहे.
बघा, मी सकाळी पाच वाजेपासून आलो होतो, बारा एक वाजले तोपर्यंत आम्हाला भांडे काही भेटत नव्हते. राम भैया, चंदू भैया आले, यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि यांनी आम्हाला सगळ्यांना भांडे व्यवस्थित वाटप करून दिले. काही लढाई नाही, भानगड नाही, सगळे सुखरूप काम झालं.
चंदू भैया आणि राम बाबू यांच्या खूप खूप म्हणजे धन्यवाद.
मोधाना टाइमे ताऊन गेली गेली आता हा मावशी राम राम, आजी राम राम या हा. आणि आम्ही गरीब महान केडो विचारणा केतो समकी फिरविरी एक वाजेने रात्री है आमा. ता आई बाई अक्का विचार करा तुम्ही पक्का. हा चिन्हाचे नाव देखावते.
आणि गरीब माणसाचे काय कदर नाही. कमी काय एक वाजे नाही भूक लागी ही केलो मांडो ना पुस्तक पाय ना.
एक वाजे ने आवीन बोठी आम्हा रात्री हाय.
एक वाजे नाही रात्री एक वाजे नाही आता.
अडचण तर आहेच का, आम्ही काय काय आम्ही उगू तयार ना के आजी उघडा रे ना हाती अडचण रे ना बाया बाया.
आता गावा गावा वाटप गावा गावा वाटप नाही के यन पुकेन त्या मा ही एक वाजेपर्यंत बस बोटलो आहे के डाल क्यू ना हावती. आता काय के मा हूँ.
चार वाजाने ना दादा पायटल मग पेट्रोल ना आतली दूर ना भाडा. हा, मग आमच्या आपली पिणं ना करी असं.
आम्ही रात्री तीन वाजेपासून इकडे उभं आहे, तरी पण अजून लोक ते सांगताय की भांड इथं भांडे संपले बुवा असं म्हणताय. चालू केलेलं नाही वाटप त्यांनी. एवढा त्रास करून आलोय आम्ही.
सम्राट V seven न्यूजसाठी रसिक गावित, नंदुरबार.